साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचा अंतिम टप्प्यामध्ये प्रचार सुरू आहे. त्यानिमित्तानं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रचारार्थ संगमनेर शहरामध्ये कधीही न अनुभवलेली भव्य दिव्य अशी बाईक रॅली मोठ्या उत्साहात 10 मे रोजी संगमनेर शहरामधील 132 केव्ही या ठिकाणावरनं सुरू झाली. या रॅलीचा मार्ग घुलेवाडी फाटा, संगमनेर स्टँड, शिवाजी महाराज पुतळा, दिल्ली नाका, सय्यद बाबा चौक, चंद्रशेखर चौक तसेच रंगार गल्ली, अकोले नाका, संगमनेर बसस्थानक, नवीन नगर रोड आणि अलका चौक या ठिकाणी या रॅलीची समाप्ती झाली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अजित ओहरा यांनी सी 24 तासशी बोलताना म्हटलंय की सर्व जवळजवळ संगमनेर तालुक्यामधनं या बाईक रॅलीसाठी 1000 लोकांनी सहभाग घ्यावा यासाठी प्रयत्न केला होता. त्यानिमित्तानं संगमनेर शहरामधनं भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी अजित ओहरा पुढे बोलताना म्हणालेत की संगमनेर शहरामध्ये मुस्लिम समाजामध्ये एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे वंचितला मत भाजपला मत असा संभ्रम मुस्लिम समाजामध्ये निर्माण करण्याचे काम काँग्रेसचे पुढारी करत आहेत. या भूलथापांना बळी न पडता वंचितला मतदान करावं असं आवाहन त्यांनी बोलताना केलंय.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लोकसभा, शिर्डी लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि वंचितच्या वतीने अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांची ही उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि ते त्यांचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात संगमनेर शहरामध्ये सुरू आहे आणि आज शक्ती प्रदर्शन म्हणून भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्ताने आपण पाहू शकतात, मागे भरपूर संगमनेर किंवा तालुक्यातून सर्व ठिकाणावरून कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. अजित भाई, आज जे मोटरसायकल रॅली आहे आणि लोकसभेचा अंतिम टप्पा पण आहे, तर या निमित्ताने आपण काय संबोधित करणार आहात संगमनेरकरांना?
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून शिर्डी लोकसभा मतदारसंघात सर्वांचे लोकप्रिय उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांची उमेदवारी आज या ठिकाणी जाहीर झालेली होती आणि त्या निमित्ताने आज खेड्यापाड्यामध्ये सगळीकडे गेले 10 दिवस अतिशय चांगल्या उत्साहात प्रचार प्रसार चालू होता आणि त्याचंच एक निमित्त म्हणून आज संगमनेर तालुक्यात 1000 जवळजवळ 1000ची बाईक रॅली काढण्याचं आम्ही नियोजन केलं होतं आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी संपूर्ण गाडी येत आहे आणि थोड्याच वेळात ती रॅली सुरू होणार आहे.
निश्चितच संगमनेर शहरात तालुक्यामध्ये ताईंवर दगडफेक झाली आणि काही ठिकाणी फ्लॅक्स बोर्डही फाडण्यात आलं, यावर आपलं काय प्रतिक्रिया असणार आहे? आणि कार्यकर्ता कोणी पण त्याविषयी बोललं नाही असं ताई म्हटलं, तर यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज या ठिकाणी खूप मोठी जबाबदारी त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे लोकसभेच्या माध्यमातून आणि अशा पद्धतीने जर आपण या प्रतिक्रिया देत बसलो तर आपल्याला वेळ खूप कमी पडेल आणि नक्कीच आपण ते मतदानाच्या माध्यमातून त्या प्रतिक्रिया लोकांपर्यंत पोहोचणार आहे. या ठिकाणी हा वंचितांचा लढा आहे आणि म्हणून वंचितांना खच्ची करण्यासाठी असे प्रयोग पहिले सुरुवातीपासून चालत आलेले आहे. पण आमच्या ताई आणि आमचे कार्यकर्ते कोणत्याही दडपशाहीला किंवा दहशतीला न घाबरणारे आहेत. त्याचं जे प्रतीक आहे की आज सगळे उत्साहाने या ठिकाणी उपस्थित आहे आणि खूप मोठ्या समूह खूप मोठ्या याचे सोबत आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
मोठ्या संख्येने सगळे कार्यकर्ते उपस्थित पण आहे, मोटरसायकल रॅली जल्लोषात होणार आहे, शक्ती प्रदर्शनही करत आहे. परंतु संगमनेर शहरात मुस्लिम समाजाचा विचार चाललाय का वंचितला मत म्हणजे मोदींना मत, अशा पद्धतीने चर्चा चालली आहे, तर यावर आपलं काय प्रतिक्रिया असणार आहे?
हे तुम्ही जे बोलले ना, हे फक्त या ठिकाणी जे प्रस्थापित नेते आहेत आणि त्यांच्या दावणीला बांधले जे त्यांचे गल्ली गल्लीतले जे पुढारी आहेत, ही फक्त त्यांची प्रतिक्रिया आहे. सर्वसामान्य जनता ही वंचितांसोबत आहे. अर्थात ही निवडणूक जी आहे ही युवकांनी ताब्यात घेतली आहे. त्याचं कारण आहे की आपल्याला नेहमी सांगितलं जातं की या ठिकाणी युवकांनी राजकारणात आलं पाहिजे, परंतु युवकांना पुढे राजकारणात पुढे येऊन देत नाही आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून आज उत्कर्षाताई यांच्या माध्यमातून एक युवक म्हणजे एक तरुण उमेदवार या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे आणि म्हणून ही निवडणूक युवकांनी ताब्यात घेतलेली आहे. आणि हे जे प्रस्थापित घराणेशाहीचे जे मानसिक गुलाम आहे प्रत्येक गल्लीत गावात, हे काय यांना वाटतं की सगळे आज आमचं ऐकणार आहे, पण आता तसं काही राहिलेलं नाही. सोशल मीडिया आहे, इतर मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत वास्तव पोहोचलेलं आहे आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणात सुशिक्षित उमेदवार म्हणून आणि या दोन्ही उमेदवाराच्या तिन्ही उमेदवार जे 2-3 उमेदवार आहेत त्यांच्या कम्पॅरिझन मध्ये आज उत्कर्षाताई अतिशय एकदम एक नंबर उमेदवार आहे, हे लोकांच्या मनात गेलेलं आहे आणि म्हणून आम्हाला कोणत्याही प्रकारची भीती नाही. जे काही तुम्ही जे ऐकतायत हे फक्त त्यांचंच आहे. तिथे काही
आपल्याला काही प्रतिक्रिया आल्या का आपल्या कानावर की मुस्लिम समाज पण उत्कर्षाताई किंवा वंचित सोबत असणार आहे, असे काही प्रतिक्रिया आहे का आणि काही मदत होऊ शकते का ताईंना?
खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रतिक्रिया आल्या, परंतु अतिशय कमी वेळ भेटला त्यांना प्रचारासाठी. 6.5 तालुके आहेत, खूप मोठा फिरणं आहे आणि ताई खूप लोकांपर्यंत पोहोचल्या नाही. लोकांचा हे बी टीम, सी टीम आणि हे सगळं डोक्यातून निघून गेलं. फक्त ताई आम्हाला एकदा भेटल्या पाहिजे, फक्त एवढीच लोकांची अपेक्षा होती. त्याबद्दल मी थोडंसं दिलगिरी व्यक्त करेन ताईच्या माध्यमातून का ताई सगळ्यांपर्यंत नाही पोहोचू शकल्या, पण खूप मोठ्या समूहापर्यंत आज ताई पोहोचलेल्या आहेत. ताई सकाळी 6ला निघतात, संध्याकाळी रात्री 2 वाजता झोपतात, 2-3 तास झोप घेतात. म्हणजे एवढाच मोठा सॅक्रिफाईस आज एक महिला देत आहे, तर नक्कीच ही बाब सगळ्यांच्या लक्षात येणार आहे आणि खूप मोठ्या संख्येने लोक ताईंना मतदान करतील आणि ताईंचा विजय होईल अशी आम्ही वंचितच्या माध्यमातून या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितच आज संगमनेर शहराचे वंचितचे शहर अध्यक्ष अजितभाई यांची पण आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि निश्चितच मुस्लिम समाजाचे मत वंचितला पडतील अशीही अपेक्षा व्यक्त केलेली आहे. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. तसंच मराठा समाजाचे तरुण आपल्या सोबत आता वंचित सोबत आहे, त्यांची पण प्रतिक्रिया घेऊया की मराठा समाजाचं मत वंचितला पडतील का? काय तुमचं मत आहे या निमित्ताने?
आम्ही गावागावात फिरत असताना तुम्ही काल जर सभा बघितली असेल लोकांनी, तर वरपे सर नावाचे चिकणी गावातले मराठा समाजाचे एक प्रतिष्ठित रिटायर्ड हेडमास्तर आहेत. त्यांनी उत्कर्षाताई त्यांच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधीच ताईंवरती कविता लिहिली होती की ताई तुम्ही एकदम योग्य निर्णय घेतला आणि योग्य वेळी वंचित गाठलंय. ज्यावेळेस आमच्या समोर दोन्ही उमेदवार भाजपचेच शिल्लक राहिले होते आणि कोणाला मत द्यावा असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळं खूप सारी मतदारांची संख्या अशी होती की यावेळेस कोणाला मतदान द्यायचं, कितीतरी लोक असा विचार करत होते मतदानालाच नाही जायचं, कितीतरी विचार करत होते आपण आता नोटाला मतदान देऊ. त्या सगळ्यांसमोर ताईंच्या रूपानं पर्याय उभा राहिलाय, एक सक्षम आणि सगळ्यात चांगला पर्याय. त्यामुळं मोठ्या संख्येनं मराठा समाजातील तरुण आणि लोक ताईंना मतदान करतील.
संगमनेर शहराचे मराठा समाजाचे काही कार्यकर्ते आहेत, ते म्हणत होते की मराठा समाज सोबत नाही, तर यावर आपलं काय प्रत्युत्तर असणार आहे?
हे बघा, सध्या तुम्ही देशाची स्थिती बघितली तर अंधभक्त नावाची टर्म तर सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही त्यांना काहीही सांगितलं, अगदी एक माणूस सांगतो की तुमच्या बायकांचे मंगळसूत्र विकणार आहेत, तुमच्या घरात दोन जनावर असतील त्यातलं एक जनावर विकावं लागेल, आणि त्याच्यावरही ज्या लोकांचा विश्वास बसतोय त्या लोकांना आता सोडूनच द्यावं लागेल. एक आपल्या पूर्ण देशात सध्या एक मोठा समाज असा तयार झाला, त्याचा सिरियस मेंटल प्रॉब्लेम तयार झालाय, तर त्यांच्याबद्दल बोलणं आता अवघडच आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, यावेळी शिर्डी लोकसभा मतदारसंघात लोखंडे साहेबांना पडलेला मतांचा काउंट हा त्या लोकांचा काउंट असणार आहे, कारण की लोखंडे साहेबांचं स्वतःचंही मत नाही आणि एक माणूसही त्यांना त्यांचं काम म्हणून मत देणार नाहीये.
मग या माध्यमातून काय वाटतंय का वंचितला मतं पडतील?
100% पडतील आणि सगळ्या समाजाची पडतील. बाळासाहेबांनी ज्या पद्धतीचं धोरण राबवले, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचा विचार पुढे न्यायचं काम बाळासाहेब करतायत. ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेतलं होतं, आजही तुम्ही रॅलीत बघितलं तुम्हाला सगळ्या जाती धर्माची लोक दिसतील, झेंडे दिसतील. तर त्याच पद्धतीनं बाळासाहेबांनी त्याच पावलावरती त्याच विचारांवरती काम पुढे चालवलं आहे. त्यामुळे नक्कीच या कामाला लवकरच यश येईल आणि वंचित तुम्हाला भविष्यात मुख्य प्रवाहात दिसेल.
निश्चितच अशा पद्धतीने मराठी समाजाचं पण मत वंचितला असणार आहे अशी प्रतिक्रिया यांच्या माध्यमातून युवकांनी दिलेली आहे. पाहूया शेवटी काय होतं, कोण जिंकतं, वाकचौरे, लोखंडे की वंचितचे उमेदवार उत्कर्षाताई रुपवते. सी 24 तास, शाविद शेख, संगमनेर.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.